नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर देशातील अकरा कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि हे दोन हजार रुपये पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न केला जात होता की दादा, पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे आम्हाला पैसे येणार का? आम्ही शेतकरी पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी पात्र असणार का? आता कोणते शेतकरी पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी पात्र, कोणते शेतकरी पीएम किसानच्या एकोणीसाव्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी अपात्र, कोणाला दोन हजार रुपये येणार, कोणाला दोन हजार रुपये येणार नाहीत, हे संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एकोणीसावा हप्ता येण्याकरिता तुम्हाला महत्वाचं कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आपण जर पाहिलं तर नुकतंच देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, अर्थसंकल्पीय बजेट पार पडलं, परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर आता अखेर पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख केंद्राच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशातील अकरा कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि हे दोन हजार रुपये म्हणजे पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी पात्र का अपात्र तुम्ही हे संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी हे तिन्ही प्रॉब्लेम तुमचे यस असणं अत्यंत महत्वाचे आहे. या तिन्ही बाबी तुमचे यस असणं महत्वाचं आहे. पहिली बाब म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही. लँडचा प्रॉब्लेम बऱ्याचशा शेतकऱ्यांचा येतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना लँडचा प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे लँडच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करण्याकरिता तलाठी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तुमचं तहसील या तिन्हीपैकी एका जागी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जो आहे, लँड जी बाब आहे ती तुमची दुरुस्त करू शकता. आणि लँडचा प्रॉब्लेम तुमचा नो असेल, लँडची बाब तुमची नो असेल तर तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता येणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरी बाब म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे आधारला बँक खातं लिंक असणे किंवा नसणे. आणि ही दुसरी बाब खूप महत्वाची आहे. अद्यापर्यंत तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांचं बँक खाते याच्या अगोदर आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु ते आधारला बँक खातं अनलिंक झाल्यामुळे, डिस्कनेक्ट झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी पीएम सॉरी पीएम किसानचा हप्ता येणार नाहीये. त्यामुळे त्यांच्या आधारला बँक खातं लवकरात लवकर लिंक करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि ऑलरेडी त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधारला बँक खातं लिंक असेल तर काही करायची गरज नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरी बाब म्हणजे ई केवायसी. मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची ई केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. पीएम किसानची केवायसी करण्याकरिता दोन पर्याय आहेत त्याच्यामध्ये ओटीपी बेसची केवायसी आणि दुसरं म्हणजे थंब अंगठा लावून केवायसी. दोन्हीपैकी एकाद्वारे तुम्ही केवायसी करा आणि ई केवायसी केल्याशिवाय तुम्हाला पीएम किसानचा हप्ता एकोणीसावा हप्ता येणार नाही. त्यामुळे हे सुद्धा महत्वाचं आहे. या तिन्ही बाबी यस असणं अत्यंत महत्वाचं आहे आणि या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब नो असेल तर तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता येणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये जवळपास पीएम किसानच्या मागच्या हप्त्यासाठी किंवा त्याच्या मागच्या हप्त्यासाठी शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही अकरा चारशे अकरा लोकांचं मनुष्यबळ पाठवण्यात आलं होतं, जसे की पीएम किसानचे ज्या काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत प्रॉब्लेमचे सोल्युशन करणे, अपात्र शेतकऱ्यांना डॉक्युमेंट सहित डॉक्युमेंट देऊन पात्र असतील तर त्यांना पात्र करणे, अशा संदर्भातल्या सूचना केंद्र सरकारने दिल्या होत्या. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या राज्यातील पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी पात्र लाभार्थी संख्या वाढलेली, एकूण नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले. त्यामुळे या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. अशा संदर्भात पीएम किसान आणि पीएम किसान संदर्भातलं एक अपडेट होतं. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.